नमस्ते मित्रांनो, गट क संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आज एक जून दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. या परीक्षेत भूगोल विषयावर कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले होते, त्याची डेप्थ काय होती, त्यासाठी तुमचा अभ्यास कसा लागणार होता, कुठून प्रश्नांचा संदर्भ होता, कसा होता, याबद्दल आपण सूक्ष्म विश्लेषण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. भूगोल विषयावर तुम्हाला दहा प्रश्न विचारलेले होते, पैकी सात प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावर होते व तीन प्रश्न हे भारताच्या भूगोलावर विचारलेले होते. त्याचं सूक्ष्म विश्लेषण पाहत असताना प्रमुख घटक आपण महाराष्ट्राचा पाहिला तर महाराष्ट्राचं स्थान यावर आपल्याला महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार विचारलेला होता. प्रश्न यावर एक होता. महाराष्ट्राची लोकसंख्या, महाराष्ट्रातील जिल्हानिहाय शहरी व ग्रामीण लोकसंख्येची टक्केवारी आपल्याला विचारलेली होती. तसंच लोकसंख्येवर जनगणना दोन हजार अकरा नुसार जिल्हानिहाय लिंग गुणोत्तराचे प्रमाण याच्या जोड्या लावा स्वरूपाचा प्रश्न होता. तिसरा टॉपिक होता महाराष्ट्राच्या भूगोलावर मृदा व कृषी. या टॉपिकमधील कृषी खात्याची स्थापना, कृषी आयुक्त कार्यालय, कृषी भूषण पुरस्कार यावर तुम्हाला विधानात्मक स्वरूपाचा प्रश्न होता. त्याच टॉपिकवर जिल्हे व प्रमुख मासेमारी बंदरे जोड्या लावा स्वरूपाचा प्रश्न होता. मृदा कृषीवर दोन, लोकसंख्येवर दोन, महाराष्ट्राच्या स्थानावर एक, या पद्धतीने पाच प्रश्न आपल्याला विचारले होते. सहावा प्रश्न होता खनिज संपत्ती व ऊर्जा संसाधने, यात जिल्हा व त्या जिल्ह्यातील जलविद्युत निर्मिती प्रकल्प जोड्या लावा स्वरूपात विचारला होता. संकीर्ण महाराष्ट्रामध्ये त्या त्या शहराची जिल्ह्याची ओळख वैशिष्ट्ये आपल्याला विचारली होती जोड्या जोड्या लावा स्वरूपात, त्यावर एक प्रश्न होता. पाच अधिक दोन बरोबर सात प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर आपल्याला विचारलेले होते. त्यानंतर भारताच्या भूगोलावर प्रश्न विचारले होते. भारत राजकीय व प्रशासकीय या प्रमुख घटकावर, त्यातला उपघटक होता भारताची भूसीमा, राजकीय सीमा कोणकोणत्या देशांना किती लागलेली आहे किलोमीटरमध्ये, त्यावर एक प्रश्न होता. भारत प्राकृतिक यातल्या उपघटकावर प्रश्न होता. उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश, हिमालयातील प्रमुख शिखरे आपल्याला उंचीनुसार उतरत्या क्रमाने विचारली होती. मानवी व सामाजिक भूगोलावर एक प्रश्न होता, त्यामध्ये आदिवासी जमात व त्यांची भाषा, लिपी यावर प्रश्न विचारलेला होता. मित्रांनो, नकाशा वाचन आपलं खूप चांगलं असेल, पाठांतर असेल, बऱ्यापैकी व्हिज्युअलाइज टेक्निकने आपण अभ्यास केला असेल तर उत्तरापर्यंत तुम्ही निश्चित पोहोचलेले असणार. तर आपण प्रश्नांकडे जाऊयात. आपला ए सेट होता, तर ए सेटमधला अकरावा प्रश्न होता, पुढील विधाने विचारात घ्या. महाराष्ट्राच्या अक्षवृत्तीय विस्तारापेक्षा रेखावृत्तीय विस्तार कमी आहे. महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे आहे, बरोबर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे, बरोबर. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत? फक्त ए, फक्त ए व बी, फक्त सी व डी, पर्याय क्रमांक चार ए सी डी. तर अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे का, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला गोंधळात टाकणारा सूक्ष्म अभ्यास असेल आपला तर आपल्याला देता येतो. अक्षवृत्तीय विस्तार जो आहे तो अक्षवृत्तीय विस्तार हा रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे, हो बरोबर कमी आहे. त्यानंतर दुसरं विधान इथं देण्यात आलेलं होतं, कर्कवृत्त जातं का तर जात नाही.
पूर्व पश्चिम लांबी आठशे आहे, बरोबर. महाक्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे, बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आपल्याला देता येतं. ए, सी आणि डी ही विधानं बरोबर आहेत. पुढील पर्वत शिखरांचा उंचीनुसार उतरता क्रम लावा. मकालू, नंदादेवी, अन्नपूर्णा आणि बद्रीनाथ. पर्याय D A B C, B D C A, A C B D, C B A D. तर आपण हिमालय पर्वतरांगेतील जर शिखर पाहिलीत उंचीनुसार उतरत्या क्रमाने, तर त्या पर्यायातलं मकालू हे सर्वोच्च शिखर आठ हजार चारशे एक्क्याऐंशी मीटर होतं. क्रमांक दोनचं शिखर होतं अन्नपूर्णा आठ हजार एक्क्याण्णव मीटर. क्रमांक तीनचं शिखर होतं नंदादेवी जे कुमाऊन हिमालयामध्ये आहे सात हजार आठशे सतरा मीटर उंचीचं. आणि नंबर चार बद्रीनाथ तीन हजार तीनशे तीस मीटर उंचीचं शिखर आहे. यानुसार आपल्याला उंचीनुसार उतरत्या क्रमाने शिखर माहिती पाहिजे होती. नकाशाद्वारे त्याचा अभ्यास केला असता तर उत्तम पद्धतीने आपण पर्यायापर्यंत पोहोचतो. भारताच्या भूगोलात अशा पद्धतीने त्याचा चार्ट खूप छान पद्धतीने दिलेला आहे. शिखराचं नाव आहे, समुद्रसपाटीपासून उंची आहे, हिमालय पर्वतरांग कोणत्या रांगेत ते शिखर आहे आणि त्याचं लोकेशन कुठे, ठिकाण. तर अशा पद्धतीने अभ्यास करून आपण खूप छान पद्धतीने उत्तरापर्यंत पोहोचतो. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आपल्याला देता येऊ शकतं, ए सी बी डी. भारताची खालीलपैकी कोणत्या एका देशाशी सर्वात जास्त सीमा लागलेली आहे आपली? तर आपण जर अभ्यास केला व्यवस्थित, बांगलादेश चार हजार शहाण्णव किलोमीटर, नेपाळ सतराशे एक्कावन्न, म्यानमार सोळाशे त्रेचाळीस, भूतान सातशे तेरा आणि अफगाणिस्तान एकशे सहा किलोमीटर सीमा आपली लागलेली आहे. चर्चेचा मुद्दा होता बांगलादेश प्रश्न, आता मगाशी तुम्ही जर अभ्यासला असेल त्या अनुषंगाने प्रश्न सेट केला आहे लोकसेवा आयोगाने. म्हणजे चालू घडामोडीचा संदर्भ कसा असतो परीक्षेमध्ये प्रत्येक विषयात ते तुमच्या लक्षात आलं असेल. तर बांगलादेश याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे व तेथील शेकडा शहरी लोकसंख्या यांची जोडी आपल्याला लावायची आहे. एका कॉलममध्ये जिल्हे आहेत, एका कॉलममध्ये शहरी लोकसंख्या टक्केवारी विचारले. अहिल्यानगर, यवतमाळ, सातारा, लातूर. इकडे बाजूला पंचवीस पॉईंट सत्तेचाळीस, अठरा पॉईंट अठ्ठ्याण्णव, एकवीस पॉईंट एकोणसाठ आणि वीस पॉईंट दहा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला देता येतं पर्याय क्रमांक तीन, अहिल्यानगर वीस पॉईंट दहा, यवतमाळ एकवीस पॉईंट एकोणसाठ, सातारा अठरा पॉईंट अठ्ठ्याण्णव आणि लातूर पंचवीस पॉईंट सत्तेचाळीस. पुढचा प्रश्न होता भारताच्या भूगोलावर मानवी व सामाजिक भूगोल, खालीलपैकी कोणती लिपी संताली भाषेमध्ये वापरली जाते? पर्याय एक बिलू, दोन ओलचिकी, तीन ब्रेल, चार कोटा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळू शकतं भारताच्या भूगोलामध्ये आपल्या.
खूप छान पद्धतीने त्याचं वर्णन केलेलं आहे की संताल हा जो शब्द आहे हा दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. संत म्हणजे शांत, अल म्हणजे माणूस, शांत माणूस. या जमातीची स्वतंत्र अशी संताली भाषा असून तुम्ही वाचू शकतात. ॲस्ट्रो आशियाटिकच्या मुंडा गटातील आहे. संतालीची स्वतःची ओलचिकी, ओलचिकी ही पंडित रघुनाथ मुर्मू यांनी विकसित केलेली अशी लिपी आहे, लक्षात ठेवू शकतात. म्हणून उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला निश्चित त्याचा फायदा झालेला असेलच. उत्तर आपल्याला दोन नंबर तर देता येतं ओलचिकी. जोड्या जुडवा, स्तंभ अ आणि स्तंभ ब. एका बाजूला तुम्हाला शहर दिलेलं आहे, जिल्हे दिलेले आहेत, एका बाजूला त्याचं वैशिष्ट्य दिलं आहे. भंडारा, नंदुरबार, उदयपूर, छत्रपती संभाजीनगर. इकडे यशवंत तलाव सिटी ऑफ लेक्स, तलावांचं शहर, सिटी ऑफ गेट्स, दरवाजांचं शहर, तलावांचा जिल्हा. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर भंडारा हा तलावांचा जिल्हा आहे. नंदुरबार यशवंत तलाव नंदुरबारमध्ये आहे, तोरणमाळला. उदयपूर सिटी ऑफ लेक्स सांगता येतं. छत्रपती संभाजीनगर हे दरवाजांचं शहर आहे, बावन्न दरवाजांचे. नंदुरबार इथं तुम्ही तोरणमाळ जर गेला असाल सातपुडा पर्वतरांगेमध्ये, तिथं यशवंत तलाव प्रसिद्ध आहे. तलावांचं शहर उदयपूर मगाशी म्हटल्याप्रमाणे. छत्रपती संभाजीनगर बावन्न दरवाजांचं शहर, भंडारा तलावांचा जिल्हा. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक तीन आपल्याला देता येऊ शकतं. त्यानंतर सतरावा प्रश्न होता, खालील विधाने पहा. फॅमिन कमिशनच्या शिफारसीनुसार कृषी खात्याची स्थापना जून अठराशे एक्क्याऐंशी मध्ये करण्यात आली. बी महाराष्ट्र कृषी आयुक्तालय मुकुंदनगर पुणे येथे आहे. कृषीभूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिला जातो. कोणती विधाने बरोबर किंवा चुकीचे आहेत असे बरं का. विधान ए बरोबर, विधान सी बरोबर, विधान ए आणि सी बरोबर, विधान बी आणि सी बरोबर. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बी आणि सी देता येऊ शकतं. त्याचं कारण असं आहे की एक्क्याण्णव मध्ये ही शिफारस फॅमिन कमिशन नेमण्यात आलं एक्क्याऐंशी मध्ये, आणि एक्क्याऐंशी मध्ये नेमण्यात आल्यानंतर त्र्याऐंशी मध्ये कृषी खात्याची स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवा तुमच्या माहितीसाठी. म्हणून ए विधान हे बरोबर नाहीये, बी आणि सी विधान हे बरोबर आहे. अजून अचूक माहितीसाठी आपण आयोगाची की पाहू शकतात. मी एक अंदाजित उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. जोड्या जुडवा यादी, इकडे जिल्हे दिले आहेत, इकडे लिंग गुणोत्तर प्रमाण दिलं आहे. पुणे, रत्नागिरी, अहिल्यानगर, नागपूर. लिंग गुणोत्तर जर आपण पाहिलं नऊशे एकोणचाळीस, नऊशे एक्कावन्न, नऊशे पंधरा, अकराशे बावीस. आता अकराशे बावीस तुम्हाला माहिती आहे रत्नागिरीचं बी चार. आता बी चार दोन ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक तीन आणि चारमध्ये. आता तीन आणि चारचा अभ्यास जर आपण केला तर या अनुषंगाने आपण गेल्यानंतर याचा अचूक अभ्यास करत असताना आपल्याला अहिल्यानगरचं देता येतं नऊशे एकोणचाळीस या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर आपल्याला देता येतं नऊशे तेवीस. या पद्धतीने अभ्यास केला आपण तर उत्तरापर्यंत पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर येऊ शकतं. पुणे, नऊशे पंधरा, रत्नागिरी अकराशे बावीस, अहिल्यानगर नऊशे एकोणचाळीस आणि नागपूर नऊशे एक्कावन्न या पद्धतीने. जोड्या जुडवा, इकडे जिल्हा दिला, इकडे जलविद्युत निर्मिती प्रकल्प दिलेला आहे. सोलापूर, सातारा, रायगड, सांगली, कन्हेर, भिरा, वारणा आणि उजनी. आता सोलापूर, उजनी, सातारा जिल्हा, इकडे तुम्हाला कन्हेर देता येतं, रायगड, भिरा आणि सांगली, वारणा. महाराष्ट्राच्या भूगोलात छान पद्धतीने आपण हा चार्ट दिलेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकतात सातारा जिल्हा प्रकल्प कन्हेर सातारा दिलेला आहे ऑलरेडी. उजनी सोलापूर पण तुम्हाला इथं दिलेला आहे. त्याचा निश्चितच फायदा झाला असेल आपल्याला. याचं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक चार देता येऊ शकतं. विसावा प्रश्न आहे मासेमारी बंदर आणि जिल्हा, डहाणू, माहीम, दाभोळ, विजयदुर्ग. आता डहाणू जे आहे पालघरमध्ये आहे, माहीम मुंबई, दाभोळ रत्नागिरी, विजयदुर्ग सिंधुदुर्ग. खूप छान पद्धतीने आपण महाराष्ट्राच्या भूगोलाच्या सातव्या आवृत्तीत, आता आवृत्ती बदलत आहे, आठव्या आवृत्ती लवकरच तुमच्या हातामध्ये येईल. सातव्या आवृत्तीत पेज नंबर एकशे सातवर तुम्हाला इकडे मासेमारी बंदर दिलीत बघा. पालघरमध्ये कोणती बंदर आहेत ती, डहाणू आगार, धाकटे डहाणू, मोठी डहाणू, सातपाटी. मुंबईमध्ये बघा माहीम दिलेले आहे ऑलरेडी. रायगडमध्ये दिलेली बंदर आहेत. रत्नागिरीमध्ये इथं तुमचा उल्लेख आलेला आहे दाभोळचा. सिंधुदुर्गमध्ये उल्लेख आला आहे विजयदुर्गचा. याचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित केला असेल तर उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. उत्तर पर्याय क्रमांक एक याचा आपल्याला देता येऊ शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही उत्तरं पाहिलीत. कन्फर्म उत्तरासाठी तुम्ही आयोगाची की पाहू शकता, संदर्भ घेऊ शकतात. आणि भूगोल विषयाच्या अधिक अभ्यासासाठी लेखकांकडून भूगोल शिकायचा असेल तर दीपस्तंभ भूगोल ऑनलाईन बॅच आपली सर्व परीक्षांसाठी उपलब्ध आहे. बॅचची लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर जाऊन आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करू शकतात. चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर शेअर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद, thank you.